नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय शेती मित्रच्या माध्यमातून नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये 31 मे पर्यंत किती वाढणार आता या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये 31 मे पर्यंत किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर नक्की व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये 31 मे पर्यंत किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनची दर पातळी ही कशी आहे, सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी व पुरवठ्याची स्थिती ही कशी आहे, या सर्वांचा 31 मे पर्यंत मग देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होणार या ठिकाणी परिणाम आणि या परिणामामुळे मग 31 मे पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. तुमच्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळी ही सध्या 10 ते 10.5 डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 31 मे पर्यंत वाढणार नाही व त्याचबरोबर घटणार नाही. म्हणजे कसल्याही प्रकारची तेजी अथवा मंदी 31 मे पर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्याला दिसणार नाही. याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारातून देशातील बाजारात सोयाबीनचा दर वाढण्यासाठी अनुकूल व त्याचबरोबर घटण्यासाठी प्रतिकूल कोणतीही घडामोड या ठिकाणी घडणार नाही.
याचा अर्थ आंतरराष्ट्रीय बाजारामुळे देशातील सोयाबीनच्या बाजारभावात 31 मे पर्यंत कसल्याही प्रकारचा बदल या ठिकाणी संभवत नाही. जो काही बदल होणार आहे तो देशात घडणाऱ्या घडामोडींवरती अवलंबून आहे. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही 4000 ते 4200 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी ही स्थिर आहे, परंतु नाफेडच्या सोयाबीन विक्रीमुळे मात्र या ठिकाणी आपल्याला सोयाबीनचा पुरवठा देशातील बाजारात वाढताना दिसतो. जसा जसा सोयाबीनचा हा पुरवठा देशातील बाजारात वाढताना दिसतोय, याचा सोयाबीनच्या दरावरती दबाव येतोय. जो सोयाबीनचा बाजारभाव इथून 10 दिवसांपूर्वी 4200 ते 4500च्या दरम्यान होता, तो सोयाबीनचा बाजारभाव हा सध्याच्या कंडिशनला जो आहे तो 4000 ते 4200च्या दरम्यान दिसायला लागला. जर भविष्याचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये जोपर्यंत नाफेडची सोयाबीन विक्री ही घटणार नाही किंवा त्या ठिकाणी संपणार नाही, तोपर्यंत देशातील बाजारात सोयाबीनच्या दरात प्रचंड तेजी येण्याची शक्यता नाही. परंतु असं मानल्या जात आहे की 31 मे पर्यंत आपल्या देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात सुधारणा दिसू शकते. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे 15 मे नंतर देशातील बाजारामध्ये नाफेडची सोयाबीन विक्री ही कमी कमी होत जाताना दिसेल. याच्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव जर पुन्हा एकदा 31 मे पर्यंत 4200 ते 4500च्या दरम्यान पोहोचला तर कसल्याही प्रकारचं आश्चर्य आपणास वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. अशा परिस्थितीत सोयाबीन विक्रीचा विचार करत असाल तर आपल्याला एकच सल्ला देऊ इच्छितो की सोयाबीनचा भाव हा 15 मे नंतर पूर्ववत जेव्हा होईल तेव्हा 4300 ते 4400च्या दरावरती 100% करा सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे आपला होईल फायदा. परंतु जेव्हा सोयाबीनची विक्री आपण कराल तेव्हा ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा लाभ आपणास 100% मिळू शकेल. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. Video आपणास आवडला यामुळे व्हिडिओस लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे, कास्तकार बांधवाचे व बळीराजेचे आजच्या व्हिडिओत मानतो आता मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.